आपल्याला माहीत असेल की गेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून देश विदेश भिक्खू संघ, भंते, बुद्धिजम जनता, बुद्धिगया महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी महाबोधी परिसरात आंदोलन करण्यास बसले आहे. आंदोलनाला दहा दिवस पूर्ण झाले असून शांतिपूर्वक आंदोलन सुरू आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये संविधान चौकात या आंदोलनाला समर्थन म्हणून बुद्धिझम जनता, भिक्खू, भिक्खुनी, भंते यांनी एक दिवसीय सांकेतिक आमरण अनशन करून जगभरात हे मेसेज द्यायचे प्रयत्न केले आहेत. महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बिहार सरकारने भिक्खू आणि बुद्धांना सोपवावी, अन्यथा जगभरात मोठे आंदोलन होणार. या आंदोलनाविषयी काही सामाजिक घटकांशी व आंदोलनात सामील घटनांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करूया.
सर, आपण आज इथे का बरं जमलेलो आहोत आणि कशासाठी एवढा समूहाने आपल्या अ, आंदोलन केलेलं आहे?
सर्व या लोकांनी शांत राहण्याची सुरुवात केली.
मी
विषय काय आहे?
मला आठवत आहे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आमचे सुरेश देसाई यांनी सुरुवातीला आंदोलन
हा मी भागवत लांडगे, ज्येष्ठ पत्रकार व लेखक, तसेच दीक्षाभूमी बचाव संघर्ष समितीचा सचिव. आम्ही या ठिकाणी याकरता जमलो आहोत की बोधगया बिहार राज्यामध्ये आहे आणि तिथं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन बारा फेब्रुवारी पासून सुरू आहे.
आणि त्या काळात मी शहराच्या बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा आम्ही फिरायचं भंते आनंद, भंते करुणाकरण, तीन लोकांची जोडी मी त्या
आज त्याला चौदा दिवस झाले, आंदोलन सुरूच आहे. आणि आमचे
आणि सतत आम्ही या आंदोलनामध्ये
आंदोलनाचे कारण काय आहे?
महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, त्यांना भारतीय बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही एकच मागणी आहे आणि यासाठी हा लढा सुरू आहे.
हा प्रयत्न झाला, परंतु त्याला तसा आपल्याला रिझल्ट होऊ शकला. त्याही नंतर भरपूर नंतर आंदोलन केलं, अनेक आंदोलन झाली.
अच्छा, आणि आता हे आपण आंदोलनाला संविधान चौकात बसलेलो आहोत, तर आता म्हणजे याचं अ, शेवट काय आहे?
एका काळात मी दलित मुक्त सेवेमध्ये काम करत असताना
शेवट म्हणजे हे हा जो मेसेज जाईल, आता
हा.
आपल्या देशाची होती आणि भोसरीला आम्ही त्या काळात पत्र लिहिलं होतं.
इथे जे सुरू आहे आंदोलन, आज पाच तासाचं धरणं आहे आणि या धरणे आंदोलनातून याचा मेसेज देशभर जाईल
आणि त्यांचा रिप्लाय किती आपल्याजवळ आहे,
आणि
की बा नागपूर ही क्रांतीभूमी आहे, नागपूर ही बाबासाहेबांची धम्मभूमी आहे.
त्यांना याच्यावर आपण विचार करणार नाही. परंतु त्यानंतर
इथं दीक्षा घेऊन बाबासाहेबांनी सहा लाख लोकांना बौद्ध केलं, हिंदूंच्या ताब्यातून मुक्त केलं आणि तो धर्म सोडून बाबासाहेब बुद्धिस्ट झाले.
आणि कोणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. आज हे आंदोलन सर्व आमचे भिक्षू लोक त्या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना ते भिक्षूंच्या तब्येती बिघडलेले आहे, त्याकडे सरकारचं लक्ष नाही.
त्या महाबोधी महाविहाराचं आंदोलन हे बाबासाहेबांच्या कायद्यानुसार व्हायला पाहिजे.
सरकार आपल्याकडे पाहायला तयार नाही.
बाबासाहेबांनी इक्वॅलिटी बिफोर लॉ आणला आणि त्या इक्वॅलिटी बिफोर लॉ नुसार आजचं केंद्र सरकार हे मानत नाही.
सरकारमध्ये काही गरीब लोक आहेत तेही आपल्याकडे पाहायला तयार नाही. अरे कमीत कमी इथून तुम्ही तयार झाले, थोडंसं तुम्ही दुसऱ्याच्या
केंद्र सरकारला आम्ही अनेक वेळा निवेदनं दिली, पण सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण की हे हिंदू राष्ट्र आणण्याच्या ताब्यामध्ये आहे आणि यांचं एकदा हिंदू राष्ट्र आलं की आम्ही अल्पसंख्याक जेवढे काही धर्म आहे आमचे हे सगळे नामशेष होतील आणि ते एक संघ राज्य करतील, असा त्यांचा एजेंडा आहे आणि तो एजेंडा आमच्यासाठी घातक आहे.
किंवा ज्या ठिकाणी तुम्ही आहात तुमच्या मोर्चावर त्यांना लोकांना तुम्ही थोडस त्याचं कथा नावाची
आणि म्हणून आम्हाला असं वाटते की त्यांच्या या एजेंड्याला आपण न जुमानता बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानुसार आमचा हक्क आहे
तिथे आंदोलन होत नाही अशी परिस्थिती आपली आहे. आणि मग हे आंदोलन करत असताना निश्चितच आज आपण नागपूरला या ठिकाणी एक संघ
कलम जे चौदा सांगते भारताची, भारतीय संविधानाची, ते हे सांगते की तुमचा अधिकार आहे, तुमचा धर्म तुम्हाला स्वतः ताब्यात घ्यायला पाहिजे आणि त्यानुसार ते त्या- ते कार्यक्रम सुरू आहे.
धम्मपद कलाकार धम्मपद यांचं जे आंदोलन होत आहे अत्यंत महत्वाचं.
पण आम्ही अल्पसंख्याक असल्यामुळे आमची कोणी सुनावणी आणि त्यामुळे आम्ही मागे पडलो.
पाटणा हायकोर्टामध्ये त्यावेळेस केस टाकली
आणि आंदोलनामध्ये आपले नागपूरचेच लोक आहे की बाहेरून पण आलेले
नाही, आज आम्ही दोन दिवसामध्ये हा कार्यक्रम उभारला.
आणि रिझल्ट मिळाला. पुन्हा काही
दोन दिवसापूर्वी आमच्याकडे असं हेही नव्हतं की आम्हाला माहित होतं की बा बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे आणि देशभरातून लोक तिथे येत आहेत.
वास्तव्य करायला ज्या त्या ठिकाणी
आता इथूनही आमच्या नागपूरमधून आजच्या या मेसेज नंतर सुमारे दोनशे लोक जाणार आहे बौद्धगयाला, प्रत्यक्ष काय चालू आहे ते पाहायला.
केलेला आहे. बाहेर देशांचा जो पैसा येतो तो त्यांच्याजवळ करोडोच्या संख्येने करोडोच्या संख्येने त्या ठिकाणी त्यांच्याजवळ जमा होतो.
आणि आपल्या इथे जे आता आंदोलन आहे संविधान चौकात, इथे फक्त नागपूरचेच लोक आहे की बाहेरून
विश्व हिंदू
नाही,
पण आलेले?
परिषद
फक्त नागपूरच्याच लोकांना आम्ही बोलावलेलं आहे.
आपल्या नागपूरचे.
हो, सर्वांना आम्ही मेसेज दिलेला आहे आणि त्या व्हॉट्सअपवर मेसेज दिल्याने लोक बरेचसे इथे आले आहेत.
तुम्हाला काळामध्ये कोणतं म्हणजे आम्हाला कुठेही त्या ठिकाणी तयार होती परिस्थिती आमची झालेली आहे.
आणि बुद्धगयाचं जो आंदोलन आहे तो आपण इथे स्वरूप केलेला आहे संविधान चौकामध्ये, तर कोणाचा विरोध वगैरे झाला नाही तुम्हाला प्रशासनाकडून वगैरे?
म्हणून मी जास्त या ठिकाणी बोलून सर्व
नाही नाही आम्ही त्या रीतसर आम्ही याची परवानगी घेतलेली आहे.
निश्चितच आपल्या सर्वांचा अभ्यास चांगला
बर्डी पोलीस स्टेशन मधून आम्हाला लेखी पत्र आलेलं आहे, त्यामुळे तिथं काही अडचण नाही.
मला असं वाटतं या निमित्ताने जर भिक्षू संघ त्या ठिकाणी आंदोलन करत
त्यांनी एवढं म्हटलं आहे की तुम्ही शांतीपूर्ण आंदोलन उभारा, हे
आपला हा आंदोलन
आहे आणि
पाच वाजेपर्यंत आंदोलन राहील.
आपला हा आंदोलन सं- शांतीपूर्वकच राहणार आहे.
माणूस स्थितीमध्ये त्या ठिकाणी भिक्षू येऊन पडलेले आहे.
हो, शा- काही शांतीपूर्वक आंदोलन सुरू आहे आणि सर्व आपापली मतं व्यक्त करीत आहेत.
दहा बारा दिवस
आणि कोणाच्या नेतृत्वामध्ये होतं?
ते त्यांची हालत खराब आहे.
इथं नेतृत्व काही नाही. भारतीय बौद्ध महासभा आणि दीक्षाभूमी बचाव संघर्ष समिती या दोघांच्या अ, नेतृत्वामध्ये हे हा आंदोलन सुरू आहे.
अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आणि नागपूरमध्ये भिक्षू संघ असेल, त्यांनी जर पुढाकार घेतला या ठिकाणी तर ते आंदोलन चालू आहे, तर तेच त्याच पद्धतीने सुद्धा या ठिकाणी
आणि तुम्हाला आपल्या समाजाला काही मेसेज द्यायचा आहे की अ, असे आंदोलन करण्याची आपल्यावर का बरं वेळ होते?
कारण की आम्ही संघटित नाही.
भिक्षू संघाने सुरू केलं तर आपली जनता ही आपल्या बरोबर
संघटित नसल्यामुळे आम्हाला असे आंदोलन करण्याची गरज पडली
कारण आपल्या जनतेमध्ये
आणि संघटित
आणि एक संघ व्हायला पाहिजे, हाच मेसेज देशभर गेला पाहिजे.
आणि संघटित व्हायला काय करायला पाहिजे?
मोठा हे नाही आणि अशामध्ये एकमेकांनी
ते इगो आहे ना प्रत्येक माणसामध्ये, शिकलेल्या लोक आहे, आपले संघटना सोडत नाही, आपले पक्ष सोडत नाही, तर तो इगो त्यांनी दूर करून घ्यायला पाहिजे आणि बाबासाहेबांच्या झेंड्याखाली लॉर्ड बुद्धाच्या धम्मासाठी एकत्र यायला पाहिजे.
येऊ म्हणून या ठिकाणी जर भिक्षू संघाने पुढाकार घेतला आणि त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं. मग कोणत्या गटाचा, कोणत्या पार्टीचा, कोणत्या ही बुद्धांची लढाई.
अ, सर, तुम्ही आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, तर हा आंदोलन कुठल्या विषयावर आणि तुमचं थोडं परिचय द्या.
अ, सर्वांना जय भीम. मी इंजिनियर पद्माकर गणवीर, भारतीय बौद्ध महासभेचा राष्ट्रीय संघटक, ज्याचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब आहेत, त्यांच्याच सूचनेनुसार आज नागपूर महानगरामध्ये आपण महाबोधी महाविहाराचा मुक्ती आंदोलन बारा फरवरी दोन हजार पंचवीस पासून
सर्वांनी मुक्त करो. महाबोधी महाविहार
बौद्ध गया ह्या ठिकाणी सुरू आहे. त्या आंदोलनकारी भंतेजी आणि पब्लिकच्या समर्थनार्थ नागपूर महानगरामध्ये आपण आज एक दिवसाचं सांकेतिक धरणं आंदोलन अरेंज केलेलं आहे. ह्या धरणे आंदोलनामध्ये नागपूर महानगरामधील आपण बघू शकता विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी एक दिलाने उपस्थित झालेले आहेत. कारण हा सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा धार्मिक मुद्दा आहे. महाबोधी महाविहार गेल्या हजारो वर्षापासूनचा बौद्धांच्या ताब्यामध्ये असायला पाहिजेत होता, परंतु हा बौद्धांचा बौद्ध गया जिथं तथागत गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली, बुद्धत्व प्राप्त झाले, अशा त्या बौद्ध गयाचा जो कब्जा आहे ह्या देशामधील मनुवादी व्यवस्थेकडे असल्यामुळे आज बौद्ध लोकांवरती अन्याय अत्याचार होत आहे, अशा पद्धतीची आमची भावना आहे. महाबोधी महाविहाराच्या गाभ्यामध्ये बौद्ध गयेला जे मूळचे बौद्ध लोक आहेत, जे बौद्ध भंतेजी आहेत, त्यांना थारा नाही आहे. हे जे मनुवादी पंडे आहेत, हे मनुवादी पंडे आपल्या पद्धतीने बौद्ध गयेमध्ये भेसळ करत आहेत. तिथं हिंदू परंपरा हे करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा त्या पंड्यांविरुद्ध, मनुवादी विचारधारेच्या विरोधामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि आमच्या तमाम नागपुरामधील सर्व संघटनांच्या माध्यमातून बौद्ध गयेला जे लोक महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी लढा देत आहेत त्या त्या भिक्खू संघाच्या समर्थनार्थ, अनशन करणाऱ्या उपासकांच्या समर्थनार्थ, त्यांचा जे काही कार्य करत आहेत त्यांच्या समर्थनार्थ आम्ही देखील सहभागी होणार आहोत. ह्याच्याकरता संकेत देण्यासाठी, बिहार सरकारला, केंद्र सरकारला संकेत देण्यासाठी की तुम्ही बौद्ध गयेला जो बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास लागू केलेला आहे, भारताला संविधान एकोणीसशे पन्नास ला लागू झाली, भारताला कायदे एकोणीसशे पन्नास पासून लागू झाले. मग बाबांनो, तुम्ही एकोणीसशे एकोणपन्नास चा ऍक्ट रद्द का करत नाही? बौद्धांच्या ताब्यात बौद्ध गया का देत नाही? हा, तिथं चार हिंदू, चार बौद्ध असे आठ सदस्य आणि नववा सदस्य तुम्ही नेहमीसाठी हिंदूच का देता? बाबांवरती, बौद्ध विचारधारेवरती, बौद्ध गयेवरती अन्याय करणारा आहे. म्हणून आमची विनंती आहे केंद्र सरकारला, बिहार सरकारला.
त्यांचे प्रामुख्याने या ठिकाणी धन्यवाद करतो.
आणि भारतीय बौद्ध महासभेने आमंत्रित केलेल्या अनुयायांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद करतो.
बसलेले आहे, पण बिहार सरकारने मागील अकरा दिवसामध्ये केंद्र सरकार आणि बिहार सरकारने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही.
गेल्या बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मुक्ती आंदोलनाबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि जास्त काय बोलावं याची आपल्याला कल्पना आहे.
त्याच्या समर्थनार्थ आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी आम्ही नागपूरच्या संविधान चौकामध्ये हे आंदोलन उभारलेलं आहे आणि हे आंदोलन आज नागपूरमधून ज्यावेळेस हे महाराष्ट्रभर चालेल, महाराष्ट्रभर निर्माण होईल.
बोलताना आपण काय बोललं पाहिजे, आंदोलन कसं उभारलं केलं पाहिजे. ज्या बिहार सरकारमध्ये राज्यपाल असताना मी बिहारात नाही गेलो तर विहारात गेलो असं वक्तव्य करणारे आपले गेलेले नेते राकू गवई साहेब, मोठी आशा होती या समाजाला आणि खास करून महाराष्ट्राला की आता गवई साहेब गेल्यानंतर हे आंदोलन आता जे तेवत ठेवलेलं आहे ते शांत होईल आणि ब्राह्मणाच्या हातून हे महाविहार मुक्त होईल अशी आपल्याला आशा होती, परंतु ते सुद्धा ते करू शकले नाही.
त्यामुळे जे बौद्ध मेळाचे आज हिंदू लोकांच्या हाती आहे, बौद्धांच्या हाती मिळवण्यासाठी एक नागपूर प्रामुख्याने एक भूमिका आहे. हे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट होता त्यावेळेस त्यामध्ये जो आहे, म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट होता त्यामध्ये एक तरतूद केली होती, कारण की त्यावेळेस जे बौद्ध स्थळ होतं त्याचे काही हिंदू लोकांचा त्यावर हे होतं, त्यामध्ये जी जागा वगैरे होती ते हिंदू लोकांच्या ताब्यामध्ये होती.
आणि बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं गेल्या एकोणीसशे ब्याण्णव पासून हे आंदोलन आपण तेवत ठेवत आहोत, नव्याने याला एक नवीन उभारणी आपण देत आहोत.
त्यामुळे त्यांना आणि ज्यावेळेस एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट आला होता त्यामध्ये हे प्रोव्हिजन होतं की जे आता जे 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 स्थळ आहेत ते ज्यांच्या हातामध्ये आहे, ज्यांच्या मालकीचे आहे, जैसी थी वैसी राहणार, पण जे आज खरंच एक ते बौद्ध स्थळ आहे आणि ते बौद्ध लोकांच्या हाती असायला पाहिजे.
तर ती उभारणी कशी देता येईल या समाजाकडे पाहिल्यानंतर आपण कुठं कमी पडतो, म्हणजे आज आपण आंदोलन केलं आणि उद्या काय करायचं याची कल्पना सुद्धा आपल्याला राहते की नाही राहत याची आपण सुद्धा भान ठेवलं पाहिजे.
त्यामुळे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट आहे तो निरस्त करायला पाहिजे, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि त्यासाठी कोर्टामध्ये पण सुद्धा एक लढा चालू आहे.
गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही सुद्धा राजकारण आणि धर्मकारण करत आहोत, समाजकारण करत आहोत. पाहत असताना हा विचार समोर डोळ्यासमोर ठेवत असताना मोठी शोकांतिका वाटते.
याला वारंवार आंदोलनाद्वारे याच्या आधी भंते सुरई ससाई याआधी पण आंदोलन झालेले आहे प्रामुख्याने, पण की सरकार आणि केंद्र सरकार हे राज्य सरकार हे केंद्र सरकार आहे आणि हे कोर्टाच्या एकमेकांकडे हे कोर्ट करत आहेत, हे न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये नाही आहे.
या नागपूर शहरामध्ये चार लाख बौद्ध आहेत, चार लाख, आणि एस सी ची कम्युनिटी जर आपण पाहिली तर सात लाख आहे. म्हणजे बौद्ध समाज आणि एस सी कम्युनिटी म्हणजे बौद्धाला मानणारा वर्ग किती आहे याची जर कल्पना केली आणि मोबाईलच्या व्हॉट्सअपवर किंवा इतर ग्रुपवर टाकलं असताना आपली उपस्थिती म्हणजे आपण किती जागृत आहोत याच्या अर्थ सुद्धा तुम्ही आम्ही केलं पाहिजे.
त्यामुळेच आज जनसामान्य जनसामान्यांना लोकांना एकत्र घेऊन आज हे प्रेशर क्रिएट करून ही जी बौद्ध भूमी आहे ही बौद्धांच्या हातात मिळवून देण्यासाठी आता हे आंदोलन
म्हणजे सरकार दखल कसा घेईल, म्हणजे पाच लोक आपण जमलो, व्हॉट्सअपवर टाकलं म्हणजे झालं नेतृत्व, याच्या सुरुवातीने संख्या बळावर आंदोलन उभारलं जातं.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, बौद्ध लोकांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार. आज जे संविधान चौकामध्ये जी नागपूरमधून सुरू झालेलं आहे हे आज याच्यानंतर प्रत्येक विहार टू विहार हे आंदोलन होणार आहे.
पाच लाखापासून पाच लोकांपर्यंत आंदोलन जरी उभं होत असेल तर ते पाच लाखापर्यंत गेलं पाहिजे, याची दखल तुम्ही आम्ही घेतली पाहिजे.
याचे भारतीय बौद्ध महासभा आणि
एवढ्या मुठभर लोकांमध्ये आंदोलन होत नाही. ज्या भारतीय बौद्ध सभाने या ठिकाणी पुकारलं तर भारतीय बौद्ध महासभातले तरी लोक आलेत का?
ते पण हे आंदोलन घडवून आणणार.
समता सैनिक दलातले लोक आलेत का?
प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आंदोलन होणार त्याचे निवेदन राष्ट्रपतीकडे पाठवले जाणार आणि तो एक प्रेशर क्रिएट करून बौद्ध भूमी आहे हे बौद्ध लोकांच्या हातामध्ये.
आपण राजकीय लोकांना टीका टीका टिप्पणी करतो, पण राजकीय शक्ती तुम्ही उभारल्याशिवाय कोणतेही आंदोलन तुम्ही उभं करूच शकत नाही. राजकीय शक्तीशिवाय आपलं आंदोलन तेवत होऊ शकत नाही, हे आपण आपलं चिंतन केलं पाहिजे. प्रामुख्यानं सांगण्याचा अर्थ आहे, राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा राजकीय ताकद आपली उभी राहिलेली नाही, आपली मतदानाची ताकद या ठिकाणी दिसत नाही.
आज तुम्ही बघत असाल हे आंदोलनाची जे आता नोटिफिकेशन काढले होतं मागील दोन दिवसामध्ये, आज दोन दिवसामध्ये बघितलं असेल जेवढंही बुद्धिजीवी लोक आहेत ज्यांचा बुद्धांवर विश्वास आहे ते आज एकत्रित आले.
त्यामुळं आपण या ठिकाणी पडतो.
त्यांनी सर्व आपल्या पार्टी पक्ष याकडे लक्ष नाही देता आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, त्या अस्मितेच्या प्रश्नावर सर्व एकत्रित आलेले आहे.
आणि हे करण्यासाठी समाजातले जे काही लोक असतात, काही लोक ऐकायला मोठं वाईट वाटत असेल, आयुष्यभर नोकऱ्या केल्या,
आणि यापुढेच आता हे हे जे आहे जनमानसापर्यंत पोहोचणार आणि घराघरापर्यंत हे आंदोलन जाणार आणि लोक आता काही दिवसामध्ये तुम्हाला सर्व बिहारच्या रस्त्याने दिसणार.
रिटायर झाले, काय केलं त्याच्या काय जनतेला पाहिलं.
बौद्ध गयाला एक मोठं आंदोलन आता महाराष्ट्रातील हजारो लोक इथे दिसणार.
आणि काय माझं पोरग अमेरिकेला आहे, माझं पोरग, माझी सून सुद्धा तिथेच आहे. आता बुडाबुडी काय करायचं विचार करा. आणि संध्याकाळी त्या गाड्यामध्ये बसतात, याच्या त्याच्यावर टीका त्याला समाजाचा उद्धार होणार आहे का?
मी नागपूरच्या पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्रातलं भीमनगरला राहतो आणि हे आंदोलन इथे संविधान चौकामध्ये यासाठीच निर्माण केलेलं होतं की इथून जे नागपुरामधून हे
आणि जो आंदोलन करत असेल, जो आंदोलन त्याच्यावर टीका टिप्पणी करतो, त्याचा कसा आहे, तो आठवले कसा आहे, त्याचा तो गवळी कसा आहे, अरे तो तसा असेल तर तुम्ही काय करता?
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दिशांपर्यंत हे आंदोलन पोहोचलं पाहिजे. आणि ही ही जी भूमी आहे संविधान चौक ही क्रांतीभूमी आहे, कारण की इथूनच जे आंदोलन लोक येतात ते नागपूरच्या दिशापर्यंत जातात आणि याचा परिणाम पडणारच.
त्यांना एकत्र करण्यात तुमचे तुमचं योगदान किती आहे? समाजावर टीका करत राहाल. एखादं जर आंदोलन या ठिकाणी उभारलं असेल.